दिंडोरी लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ शिवसेना गटनिहाय बैठक दौरा दिंडोरी तालुक्यातील मोखनळ योगेश्वर नगर येथे उत्साहात संपन्न. बारा मे रोजी दिंडोरी तालुक्यातील मोखनळ येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर भारतीताई प्रवीण पवार यांचा प्रचार दौरा या प्रसंगी माननीय आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष वैभव धनराज महाले, भाजपा तालुका अध्यक्ष दिंडोरी नरेंद्र जाधव, उपजिल्हा प्रमुख पेठ दिंडोरी धर्मराज गंगाराम चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख दिंडोरी किशोर कदम, शिवसेना तालुका प्रमुख पेठ पद्माकर कांबळे, दिंडोरी पेठ संघटक गोपाळ देशमुख, शिवसेना संपर्क प्रमुख दिंडोरी पेठ संजय ढगे, उपतालुका प्रमुख छगन गवळी, दिंडोरी रोहिदास राऊत, पेठ शहानवाज शेख, पेठ युवा सेना अध्यक्ष दीपक बेजेकर, घनश्याम महाले, हेमंत भोये, गणप्रमुख, गटप्रमुख, बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकार व राज्य सरकारने पीएम किसान योजना, सोलर पंप योजना, ऐंशी कोटी नागरिकांना मोफत धान्य, जलजीवन मिशन, उज्ज्वला गॅस, तीनशे सत्तर कलम हटवणे अशा अनेक योजना राबवण्यात आल्या. त्यामुळे जनतेचे निर्धार पुन्हा एकदा मोदी सरकार अशा मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात आल्या.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय भारतीताई पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपल्याला फार चांगला आणि मोलाचं असं मार्गदर्शन केलं. खरं तर नरेंद्र भाऊ जाधवांची ओळख अगोदर आपण सांगितली नाही, परंतु हे नरेंद्र जाधव असे आहेत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आवनखेड ग्रामपंचायतची जी हे आहे सरपंच म्हणून ते कार्यरत आहे आणि ती ग्रामपंचायत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबर आलेली ग्रामपंचायत त्यांची आहे. म्हणजे इतकं चांगलं काम जर ठरवलं आपण तर इतकं चांगलं काम आपण या ठिकाणी करू शकतो, असे नरेंद्र भाऊ जाधव. या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वैभवजी, आमचे चेअरमन चौधरी साहेब, अमोलजी कदम, कांबळी साहेब, या ठिकाणी तात्या, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, खरं तर नरेंद्र भाऊंनी एकदम सविस्तर असं आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलंय, परंतु खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या ह्या अस्तित्वाची ही लढाई तुम्ही आम्ही आपण सर्व बघतोय. तसे नरेंद्र भाऊ आम्ही आता फार सुज्ञ झालोय. पहिले आदिवासी राहिलो नाही. तुम्हाला एका मिनिटात सांगितलं की पाकिस्तानची काही लोक आली म्हणजे याचा अर्थ की आता कळत न कळत ह्या सर्व गोष्टी आम्हालाही कळाल्या. अगोदर पूर्वी कैलासवासी आमचे वडील हरिशंकर महाले असतील किंवा जयराम कांडोळे असतील, सीताराम भोये असतील, त्या काळात कुठेतरी चालायचं, पंजाब बघितला का काँग्रेस, तेव्हा तर भाऊंच्या निशाने ते वेगवेगळ्या बदलायच्या. परंतु तेव्हापासून हा सर्व समाज एकत्रितपणानं ह्या ठिकाणी खंबीरपणानं मागं उभं राहतोय.
परंतु आता खऱ्या अर्थाने आपल्याला विकास जो करेल त्याच्या पाठीमागे आपल्याला जायचंय आणि म्हणून त्या विकासाच्या पाठीमागे जाण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं असेल की मागच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा प्रचार आपण आज करतोय त्यांच्याच विरोधात आपण उभे होतो. परंतु हे परिवर्तन बघितल्यानंतर, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम बघितल्यानंतर, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांचं काम बघितल्यानंतर या ठिकाणी आपल्या भागामध्ये विकास व्हावा त्या दृष्टिकोनातून आपण ह्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहिलोय. आपल्याला सर्वांना सांगितलं पाहिजे की फार चांगली परिस्थिती दिंडोरीच्या पश्चिम पूर्व भागामध्ये असेल, चांदवड असेल, निफाड असेल, देवळा असेल, कळवणच्या तर त्या स्वतः उमेदवार आहेत, त्याच्यामुळे कळवण, देवळा या भागामध्ये फार चांगली परिस्थिती आहे. हे व्हॉट्सअप वगैरे हे येतंय, त्याच्यामध्ये फक्त पाच पंचवीस लोक राहतात आणि ते पाच पंचवीस लोक चर्चा करत राहतात. पंचवीस लोकांच्या व्यतिरिक्त कोणी दुसरं दिसतच नाही आणि ती त्यांच्या त्यांच्यातलीच चर्चा कुठेतरी खोटं नाट्य बदनामी करायची आणि सर्वसामान्य जनतेला कुठं मिसगाईड करायचं असं काम हे लोक करतात. परंतु मी आवर्जून तुमच्या भेटीसाठी खास करून या ठिकाणी आलोय की आपण कुठंतरी आता ह्या आपल्या समाजाला बरोबर घेऊन जाणाऱ्या व्यक्तीमागे उभं राहायचंय. नरेंद्र भाऊंनी सांगितलं, वैभवनी सांगितलं की खऱ्या अर्थाने आपला जो आदिवासी समाजाचा जर कोणी सन्मान केला असेल तर ते आहेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. एक आदिवासी महिलेला राष्ट्रपती बनवलं आणि त्याच्याही अगोदर एका आदिवासी महिला खासदार ज्या आज आपल्या खासदार आहेत त्यांना देशाचं मंत्रिपद त्या ठिकाणी दिलं. खऱ्या अर्थाने तो आपला अभिमानच आहे की फार अशी काही मोठी मोठी लोकं होती त्यांच्याबरोबर जी निवडून आलेली होती, परंतु त्यांनी बघितलं की एक आदिवासी महिला त्या डॉक्टर आहेत, चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करू शकतात आणि योगायोगाने बघा त्यांच्यावर विश्वास टाकला आणि करोनाचा काळ आला. करोनाच्या काळात अतिशय चांगलं काम आदरणीय भारतीताईंनी केलं आणि तेच काम बघून पुन्हा आदिवासी विकास खात्याचं एक मंत्रिपदाची जबाबदारी ही शेवटच्या काळामध्ये भारतीताईंवर त्या ठिकाणी टाकली. आणि जर अशा प्रकारचा उमेदवार आपल्या समोर असेल आणि एका बाजूला जिल्हा परिषदपर्यंत पोहोचलेला उमेदवार आपल्या पुढे असेल तर याच्यात फरक तुम्ही आम्ही आपण तो ठिकाणी जाणला पाहिजे की जर एक चांगलं देशामध्ये नेतृत्व काम करतं, एक देशामध्ये परकीय देशामध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी आपलं कामाचा ठसा ज्या आपल्या उमेदवार उमटवतात, अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. एक एक महिना, एक एक दिवस फार महत्त्वाचा आहे. तर जर पुढची पाच वर्षे आपली वाया गेली तर त्याचा उपयोग कोणत्याही प्रकारे आपल्याला होणार नाही. बऱ्याचशा योजना आहेत, रस्ता इथून जातोय, रेल्वेची लाईन इथून जाते, या सगळ्या जर ह्या ठिकाणी योजना झाल्या, रस्ता गेला, सुरतपर्यंत आपण काहीतरी दोन अडीच तासात पोहोचणार आहोत, रेल्वे या भागातून जाणार आहे. जर ह्या गोष्टी झाल्या तर ह्या आपल्या भागाला इतका मोठ्या प्रमाणात विकास होईल. तर त्या ठिकाणी ह्या विकासाच्या मागे आपल्याला जाण्यासाठी तुम्ही आम्ही आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आज खऱ्या अर्थाने येतीलही, समोरची लोक येतील, भारतीताई आल्या नाही, भारतीताई भेटल्या नाही, त्यांच्याकडून काय काम झालं, परंतु खऱ्या अर्थाने जे गावागावात कॉन्क्रीटीकरण झाले, जे गागा गावागावात पिण्याच्या योजना आल्या, पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या, गावात काही ठिकाणी स्ट्रीट लाईट उभ्या राहिल्या, बऱ्याचशा आनंदाचा शिधा आपल्यापर्यंत पोहोचला, मोफत त्या ठिकाणी पाच वर्षासाठी आणि पुढच्याही पाच वर्षासाठी पुन्हा मोफत देण्याचं काम त्या ठिकाणी चा त्यांनी घोषित केलंय. आपल्या मुलांना चांगलं दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी इंग्लिश मीडियम त्या ठिकाणी आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये दोन शाळा दिल्या. तर मग असं जर कोणी काम करत असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने तो एका दिवसाचा विचार न करता भविष्याचा विचार करून आणि आपल्याला त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहावं लागणार आहे. आहेत अनेक समस्या आणखीन आहेत, बरीचशी कामं त्या ठिकाणी केली पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला निवडून दिलं, निवडून दिल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण जी जी काही कामं होती ती ती काही कामं त्या ठिकाणी झाली, परंतु मागच्या काळात जी काही मंजूर कामं होती ती गवळी साहेब राहून गेलीत, परंतु ती सुद्धा आपल्याला येणाऱ्या कार्यकाळात त्या ठिकाणी पूर्ण करायची आहेत. देहऱ्यासारखं पाझर धरण आहे, त्या पाझर तलावाचं काम अर्धवट राहिलंय, नक्कीच पुढच्या काळामध्ये आपल्याला तेही पूर्ण काम केलं पाहिजे. हा ए टी पवार साहेबांनी जो काही सर्वे केला होता, तर काय ते धरणाचं नाव आहे दुबीचा, तर दुबीचा त्या ठिकाणी धरण झालं, तर ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाणी उद्घाटन झालंय, परंतु आपल्याला उद्घाटनापुरतं आपण थांबत नाही, आपल्याला काम पूर्ण झालं पाहिजे. कारण हा तेव्हापासून उद्घाटन होतात, ते उद्घाटन होऊन आपल्याला उपयोग नाही, कारण उद्घाटन होता होता एक पिढी गेली तर त्याचा उपयोग काय.
त्याच्यामुळे आपल्याला त्याही बाबत काय अडचण आहे ती अडचणींवर त्या ठिकाणी लक्ष देऊन आणि तेही काम आपल्याला पूर्ण करायचे आहेत. या ठिकाणी जे जे काही कामं असतील ती नक्कीच आदरणीय ताईंच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी भविष्यामध्ये पूर्ण करावी लागणार आहेत. या ठिकाणी मी जे आलोय ते आपल्याला ह्या ठिकाणी शब्दच द्यायला आलोय की आदरणीय भारतीताई तर निवडून येणार आहे, परंतु त्या निवडून आल्यानंतर आपल्याला त्यांच्याकडून जी काही कामं करून घ्यायची आहेत, जी काही कामं राहिली आहेत ते त्यांच्या मार्फत शब्द द्यायला ह्या ठिकाणी आलोय की नक्कीच पुढच्या काळामध्ये जे जे काही कामं असतील ती ती आपण पूर्ण करून देण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणानं उभं राहायचं आहे. आता सांगितलं पारदर्शकपणा की खऱ्या अर्थाने तर तुम्ही बरेचसे काही सरपंच या ठिकाणी आहेत, माजी सरपंच आहेत, मी पण सरपंच होतो, परंतु आपल्या काळामध्ये एखाद्या घरकुलाचा चेक करायचा असला तर बरीचशी टक्केवारी त्या ठिकाणी जायची. मग ती सरपंच, ग्रामसेवक चेक काढणार, बी डी ओ, हे सगळं करत करत म्हणजे ते एखादं एक रुपया पडायचा तर त्या एक रुपयावरून आपल्याला फक्त पंधरा पैसे मिळायचे. आज तशी परिस्थिती राहिली नाही. एक एक रुपया आपल्या खात्यावर येतोय आणि स्वतःच्या खात्यावर आल्यानंतर त्याचा मेसेजसुद्धा येतोय. आमच्याकडे बरीचशी अशी आहेत की सहा हजार रुपये मोदी साहेबांचे आणि सहा हजार रुपये एकनाथ शिंदे साहेबांचे. पहिला मॅसेज आला का मोदी साहेबांचे आले, दुसरा मॅसेज आला का आता एकनाथ शिंदे साहेबांचे आले. म्हणजे इथपर्यंत आता आम्ही शिक्षण आमचं झालंय. त्याच्यामुळे कोण काय देतंय, कोण काय खोट्या गो गोष्टी करतं हे आम्हालाही सगळ्यांना त्या ठिकाणी कळायला लागलंय. आणि म्हणून आपण सर्वांना माझी विनंती, बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु आपल्याला काम करायची सवय तुम्हा आम्हाला सगळ्यांना जी जे जे माझ्या आमदारकीच्या काळामध्ये माझ्या बरोबर होते तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे की जो एखादा शब्द दिला तर तो शब्द पूर्ण करण्याची त्या ठिकाणी आपण ताकद ठेवतो आणि जर होणार नसेल तर त्याला स्पष्टपणाने सांगितलं की बाबा माझ्याकडनं हे काम होणार नाही, परंतु तसं न करता आपल्याला जे जे काही असेल ते पूर्ण काम करण्यासाठी आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये सर्वांना एकत्रित येणं गरजेचं आहे. काही लोक जातीपातीचे राजकारण सुरू केले, कोणी म्हणतं कोळी, कोणी म्हणतं कोकणा, कोणी म्हणतं आदिवासी, तर हे सगळं बाजूला ठेवा, आपल्याला विकास करायचा आहे आणि ह्या विकासाच्या मागे उभं राहायचं आहे. कारण विकास करत असताना कोणताही समाज जर समाजच बघितला असता तर आज देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या महिला आदरणीय भारतीताई यांना मंत्रिपद दिलं नसतं. राज्याच्या एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, देवेंद्र फडणवीस यांनी नरहरी झिरवाळांना या राज्याचं उपाध्यक्ष केलं नसतं जर समाजाचा फरक असता तर. म्हणून ही लोक जर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या समाजाविषयी चांगल्या प्रकारचं काम करतात तर त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्यालाही सर्वांना एकत्रित या ठिकाणी येणं या ठिकाणी गरजेचं आहे. आज जरी आपण या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलात परंतु येणारी वीस तारीख फार महत्त्वाची आहे. या वीस तारखेला आपण आपल्या आपल्या गावांमध्ये सर्वांना एक दोन दिवस अगोदर बसा, हे सगळं सांगा की आपल्या एका मतामुळे काय होऊ शकतं, काय परिवर्तन होऊ शकतं, जर चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम कसे होऊ शकतात, याचं सुद्धा आपण सर्वांनी गावामध्ये त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे, त्याची चर्चा केली पाहिजे. आणि म्हणून मी खास करून आपल्याला सर्वांना विनंती करायला आलोय की येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय भारतीताईंची निशाणी कमळ आहे, या कमळ निशाणीच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी प्रचंड मताने भारतीताईंना तुमचं आशीर्वाद रूपी मत त्या ठिकाणी त्यांना द्यावं आणि त्यांचा विजय तर ह्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत होणार आहे, परंतु ह्या विजयामध्ये आपलाही जास्तीत जास्त सहभाग, आपल्याही विभागाचा, आपल्याही भागाचा जास्तीत जास्त सहभाग त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरुण मित्र फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बसले, तुमच्या हातात तर आता.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.